गच्चीवरील बागेत आज कोणकोणत्या भाज्या मिळाल्या, किती मिळाल्या ते पाहूया. आणि मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की वेगवेगळ्या प्रकारची झाडं कशी लावायची, कुंडीत भाजीपाला कसा उगवायचा. तर वेगवेगळी रोपं लावलेली होती मी, त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता त्या रोपांची वाढ किती झालेली आहे, वेगवेगळी फुलझाडंही आहे, तीही तुम्हाला दाखवणार आहे. किती छान फुलं आलेली आहे तुम्ही पाहू शकता. या फुलांना काय म्हणतात त्याचं नाव मला माहीत नाही, पण खूप सुंदर फुलं येतात ही. आणि याला भरपूर ऊन लागतं तेव्हाच ही फुलझाडं बहरतात. तर याला सावलीत ठेवलं तर अजिबात याला चांगली फुलं येत नाही, सुकून जातं हे झाड. म्हणजे ही झाडं सावलीमध्ये येत नाही. आणि आता हे माझं गुलाबी जास्वंद आणि हे मखमल झेंडूचा प्रकार, किती सुंदर फुलं आलेली आहे तुम्ही पाहू शकता. खूपच सुंदर रंग आहे या झेंडूचा, लाल आणि पिवळा असं मिक्स आहे. आणि इथे पहा शेवग्याचं झाड आहे. मागच्या वेळेस किती छोटं रोप लावलं होतं ते आता केवढं मोठं झालेलं आहे. दोन रोपं लावली होती मी वेगवेगळ्या बकेटमध्ये, तर छान याची वाढ झालेली आहे. छान मस्त शेवगा उंच वाढायला लागलेला आहे. आणि हे माझं जुनं शेवग्याचं झाड आहे, आता ते पूर्णपणे बऱ्याच वर्षापूर्वीचं आहे. त्याला आता सध्या एकच शेंगा आहे, पण यापूर्वीही मी बऱ्याच वेळा शेंगा काढलेल्या आहे. या शेवग्याच्या झाडाच्या भरपूर शेंगा यायच्या याला. आता हे जुनं झालेलं आहे त्यामुळे याला जास्त शेंगा येत नाही आणि त्याची पा पानंसुद्धा गळून पडलेली आहे आणि मी फांद्या पण छाटलेल्या आहेत. तर इथं जुनं अजून एक शेवग्याचं झाड होतं, ते पूर्णपणे सुकायला लागले. त्याच्यातच मी दोडक्याचा वेल लावला होता, त्याला हलकेसे दोडके पण आलेले आहेत छोटे छोटे. तर हे घेवड्याचे वेल किंवा वालवरचे वेल, याला पण भरपूर फुलं आलेली आहेत, भरपूर शेंगा लागणार आहेत याला, वालीच्या शेंगा किंवा आमच्याकडे याला वालवर म्हणतात, पण काही काही ताई मला म्हटले याला घेवडासुद्धा म्हणतात. तर हे घेवड्याचा वेल आहे, तुम्ही पाहू शकता याला हलक्याशा शेंगासुद्धा दिसायला लागलेल्या आहेत, भरपूर फुलं आलेली आहेत. आता भरपूर याला शेंगा येतील, तर बऱ्याच प्रमाणात आपल्याला शेंगा मिळणार आहे. मागच्या व्हिडिओमध्ये पण मी दाखवले, बऱ्याच वेळा मी घेवड्याच्या शेंगा तोडलेल्या आहेत. इथंसुद्धा आहे घेवड्याच्या शेंगाचा वेल, छोट्याशा ट्रेमध्ये लावलेला आहे. तर भरपूर प्रमाणात कुंडीतसुद्धा भाजीपाला मिळतो. मी मागे बरेच व्हिडिओ शेअर केले, त्यामध्ये तुम्ही पाहू शकता, नसेल पाहिलं तर नक्की पाहा ते व्हिडिओ. कुंड्यांमध्ये सुद्धा भरपूर भाजीपाला मिळतो आपल्याला, फक्त आपण व्यवस्थित काळजी घेतली पाहिजे. तर इथे माझं आवळ्याचं झाड आहे, छोटीशी कुंडी आहे, छोटंसं रोप होतं, आता ते केवढं झालं आहे तुम्ही पाहू शकता. आता याला दुसऱ्या कुंडीमध्ये शिफ्ट करायला लागणार आहे, कारण याची वाढ होणार नाही मग ह्याच कुंडीत ठेवल्यावर. तर जे छोटे छोटे आवळे असतात, आंबट तुरट छान लागतात चटपटीत, ते आवळ्याचं झाड आहे हे. तर याला पण भरपूर आवळे लागतात मोठं झाल्यावर. इथे माझा मोगऱ्याचा वेल आहे आणि शेजारीच कढीपत्त्याचं झाड आहे, तर कढीपत्तासुद्धा खूप छान बहरलेला आहे. तर हे पहा, या बकेटमध्ये मी मोगरा लावलेला आहे, शेजारी आबोलीचं रोप आहे. आणि मागच्या वेळेस मी पपईचं जे रोप लावलं होतं ते अगदी चार पाच इंच किंवा सहा सात इंचाचं असेल. आता पहा याची वाढ किती छान झालेली आहे. व्यवस्थित आपण माती खत सगळं वापरलं ना कुंड्यांमध्ये तर छान भाजीपाला फळझाडं येतात. आता हे पहा, या चौकोनी ट्रेमध्ये किती छान पुदिना लावलेला आहे. अगदी एकच रोप लावलं होतं मी, त्याचा एवढा बहरलाय पुदिना.
पुदिना खूप छान आहे आणि ताजा ताजा मला लागेल तेव्हा मी घेत असते. इथे वांग्याचं झाड आहे, काटेरी वांग्याचं. तर याला तीन वांगी मी तशीच ठेवलेली आहे, तोडलेली नाही. मी बियांसाठी ही वांगी ठेवलेली आहे, ती सुकल्यानंतर बिया म्हणून वापरणार. इथे दोडक्याचा वेल आहे, यालाही हलकेसे छोटे छोटे दोडके लागलेले आहेत. आणि इथे माझं जास्वंदीचं झाड, इथं एक गावरान कढीपत्ता आहे, छोटी छोटी पानं आहेत, खूप छान वास आहे गावरान कढीपत्त्याचा. अबोलीचे झाड. तर वेगवेगळ्या प्रकारची फुलझाडं लावलेली आहे. इथं कोबी आहे या ग्रो बॅगमध्ये, तर त्याच्या शेजारीच अजून एक कोबीचं रोप आलेलं आहे त्यालाच कडेला. तर आता हा कोबी मी तोडणार आहे. कोबीचं एक रोप लावलं ना त्याला एकच कोबी येतो, पण जर कोबी जास्त दिवस ठेवला आपण तर त्याला साईडने रोपं तयार होतात. तर तसं झालं आहे. हा कोबी बरेच दिवसापासून याची जास्त वाढ नाही झाली म्हणून मी काढला आहे. त्याला कडेने दोन तीन रोपं आलेली आहेत अजून. इथे माझं बकेटमध्ये लिंबाचं झाड आहे, तर बऱ्याच वेळा मी याची लिंब तोडलेली आहे, गच्च भरतं लिंबानी. आता सध्या त्याला एक दोनच शिल्लक आहे, तर त्यातलं एक पिकलेलं आहे, ते मी आज तोडणार आहे. तर खूप छान भरपूर रस आहे याला. याला कागदी लिंबू म्हणतात, म्हणजे एकदम पातळ सालीचं हे लिंबू आहे, तर याच्यातून रस भरपूर निघतो. तर खूप छान हिरवीगार अशी बाग पाहून खूप मनाला प्रसन्न वाटतं. शेजारी टोमॅटोसुद्धा लावलेला आहे आणि इथे वांग्याची तीन रोपं लावलेली आहे. याची वाढ व्हायला लागलेली आहे आता. काही दिवसांनी याला फुलं येतील आणि मग छान वांगी येतील. तर मागच्या व्हिडिओमध्ये पण मी दाखवलेलं आहे, याच्या आधी भरपूर भाजीपाला मी हार्वेस्ट केलेला आहे, वेगवेगळ्या भाज्या दाखवलेल्या आहेत, फळ फळझाडं फुलझाडं दाखवलेले आहेत. ते व्हिडिओ खूप व्हायरल झाले, ते तुम्ही पाहिले नसतील तर नक्की पहा. टोमॅटोच्या रोपांची सुद्धा छान वाढ झालेली आहे. इथं बकेटमध्ये गुलाबाचं रोप आहे माझं, तर गुलाबाला पण छान फुलं येतात. तर गुलाबाचं झाड माझं चार पाच वर्षापूर्वीचं आहे, त्याला खूप छान फुलं येतात. जेवढं आपण छाटू गुलाबाच्या झाडाला छाटणी करू तेवढे त्याला फांद्या फुटतात आणि नवीन फांद्या फुटल्या की त्याला भरपूर कळ्या लागतात. जास्वंदीच्या झाडाचं सुद्धा तसंच आहे, जास्वंदीला जेवढं छाटू आपण तेवढे छान त्याला कळ्या लागतात. तर मी आता जास्वंद आणि गुलाबाची फुलं तोडून घेतलेली आहे. उन्हाळा असूनसुद्धा माझी सर्व गच्चीवरील बागेतील झाडं आहे ना हिरवीगार आहेत. जर व्यवस्थित काळजी घेतली ना झाडांची तर छान हिरवीगार राहतात झाडं, बहरतात, भरपूर फळं फुलं येतात झाडांना. कुंडीत जर भाजीपाला लावायचा असेल तर सहा ते सात तास त्याला ऊन लागलं पाहिजे. उन्हात ठेवायचा भाजीपाल्याच्या कुंड्या म्हणजे भरपूर त्याला भाज्या येतात आणि छान बहरतात झाडं. तर आज आपण हे एवढं हार्वेस्ट केलेलं आहे, कोबी, लिंबू आणि जास्वंदीची फुलं, कुंद्याची फुलं, मोगऱ्याची फुलं. पुदिना मी तोडला नाही, जेव्हा मला लागतो तेव्हा मी ताजा ताजा तोडून नेते. तर आजच्या गच्चीवरील बागेचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा, बाय बाय.